एक मोठ्या वाड्यात एक टोम्या नावाचं मांजर राहत होतं. त्याचं काम होतं घरात उंदीर येऊ नयेत म्हणून पहारा ठेवणं. टोम्या खूपच शिस्तबद्ध आणि गर्विष्ठ होता. तो नेहमी म्हणायचा, मीच या वाड्याचा राजा. एके दिवशी अंगणात एक छोटीशी चिवटू चिमणी झाडावर घरटं बनवायला आली. टोम्यानं ती पाहिली आणि फुफकारला, हे माझं राज्य आहे, चिमण्या कुठल्या इकडे राहायला येतात काय? चिवटू घाबरली, पण नम्रपणे म्हणाली, माझं घर झाडावर आहे, मी तुला त्रास देणार नाही, फक्त थोडं निवारा हवाय. टोम्यानं नाक मुरडलं आणि निघून गेला. दुसऱ्या दिवशी मोठा वादळ आला. पावसामुळे टोम्याचं अन्न भिजून गेलं आणि सगळीकडे थंडी पसरली. तो कुडकुडत बसला. चिवटूनं हे पाहिलं आणि तिनं आपल्या भरट्यातून थोडं धान्य खाली टाकलं. टोम्या आश्चर्यचकित झाला. माझ्याशी नीट बोलणारी, मी ज्याला हाकललं ती चिमणी मला खायला देते. चिवटू हसून म्हणाली, मैत्रीमध्ये मोठं लहान नसतं टोम्या, मदत करणं हे सगळ्यात मोठं काम. टोम्याचा चेहरा नरमला. त्यानं लाजून मान खाली घातली. दुसऱ्या दिवशीपासून टोम्या आणि चिवटू चांगले मित्र झाले. टोम्या चिवटूचं घर सांभाळू लागला आणि चिवटू त्याला दररोज थोडं अन्न द्यायची. शिकवण: गर्व नको, मैत्री मोठी. छोट्यांनाही मोठं मन असतं. गोष्ट आवडली ना? मग काय बघता? फटाफट लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अजून अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, नवी गोष्ट अपलोड होताच लगेच कळायला बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.